नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे. आजच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय ज्वारीची आंबील. अगदी हेल्दी रेसिपी आहे आणि पोटाला थंडावा देणार आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये बनवून बघा. किंवा कोणतीही आंबील बनवायचं म्हटलं तर काही जणांकडे देवीचा नैवेद्य किंवा देवाचा नैवेद्य म्हणून बनवला जातो, पण आजची रेसिपी आपण उन्हाळा स्पेशल करतोय, तर नक्की बनवून बघायला काहीच हरकत नाही. मग वेळ न घालवता ज्वारीची आंबील कशी बनवायची ती पाहूया.
आपल्याला बनवायचं आहे ते म्हणजे आता ज्वारीचं आंबील. तर त्यासाठी लागणार आहे ज्वारीचं पीठ. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला 4 चमचे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला आता तुमच्या घरामध्ये किती माणसं आहेत तसं तुम्ही पिठाचं प्रमाण घ्यायचं, कारण ह्या 4 चमच्यामध्ये सुद्धा भरपूर सारे आंबील तयार होते. आता हे पीठ पहिलं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, कारण आंबील बनवायचं म्हटलं की पहिली प्रोसेस आहे पीठ तुम्ही आंबवूनच घ्यायचं आहे, म्हणजे तिची खरोखरची ती आंबील तयार होते. आता याच्यामध्ये पाणी ओतून पहिली याची पेस्ट तयार करून घेऊ, जेणेकरून यांच्या गाठी वगैरे याच्यामध्ये राहायला नको. आजची आपली ही पारंपरिक आंबील बनवते आणि ही आंबील बनवण्यासाठी आपल्याला हात पहिला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ह्याच्या सगळ्या गाठी हातानेच मोडून घ्यायच्या, कारण थोडंसं अगोदर पाणी ओतलं म्हणजे गाठी व्यवस्थित मोडल्या जातात. अगोदरच भरपूर सारं पाणी ओतून ठेवायचं नाही. ह्या पिठातल्या सगळ्या गाठी मी हातानेच मोडून घेतलेल्या आहे. याची पेस्ट पण छान तयार झाली, अजिबात कुठेसुद्धा गाठी अजिबात राहिल्या नाही आहेत. मग अशी मस्त पेस्ट तयार झाली. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे, कारण पीठ आंबवण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 तास तरी हे पीठ ठेवायचं. जर तुम्हाला वेळ असेल, अगदी सकाळी बनवायचं म्हटलं तरी तुम्ही रात्री जरी भिजत घातलं तरीसुद्धा चालतं, सकाळी बनवू शकता. किंवा तुम्हाला दुपारी बनवायचं एकदम उन्हाचं तर तुम्ही सकाळी 6 वाजता जरी भिजत घातलं तरी चालेल, दुपारी 12-1 वाजता बनवू शकता. आता झाकण ठेवूया आणि 3 ते 4 तासानंतर भेटूया. आजची आंबील बनवण्यासाठी आपल्याला खूप काही साहित्य लागतं असं अजिबात नाही. कमी साहित्यामध्ये आजचा हा पारंपरिक पदार्थ तयार होणार आहे. साहित्य किती कमी लागतं आणि काय काय लागतं ते बघूया. त्यासाठी इथे चमचाभर तेल घेतलेलं आहे, तेल पण जास्त अजिबात लागत नाही. 3 ते 4 मिरच्या मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्यात, तुम्ही तुकडे करून घेतले तरीसुद्धा चालेल, तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1 ग्लासभर ताक घेतले. ताकाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आपण जी दह्याची रेसिपी अपलोड केलेली आहे त्याच दह्यापासून मी ताक बनवलेला आहे. आता 3 ते 4 तास मस्त हे पीठ आपण आता आंबवून घेतलेलं आहे. आता कसं बनवायचं आंबील ते बघूया. पहिले हे मिक्स करून घेऊया. आता हे आंबवलेलं पीठ आहे ना, थोडं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडं ढवळून घ्यायचं, जेणेकरून पीठ असं खाली तळाशी बसतं ना, म्हणून ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळं एकजीव होतो. आता फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आपल्याला साहित्य तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता कशी फोडणी द्यायची ते बघूया आणि कितपत शिजवायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे.
तळाशी बसलेलं सगळं पीठ आपण व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये जर थोडंफार पाणी जास्त झालं तरी पण चालतं, कारण शिजताना आपल्याला पाणी लागणारच आहे. आता तडक्यासाठी काय करायचं, पहिले तेल टाकून घ्यायचं, कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जिरे टाकायचे फोडणीला. चांगले मस्त जिरे फुलू द्यायचे, मस्त जिऱ्याची फोडणी द्यायची आणि जे आपण कुटून घेतलेलं आहे जे मिरची ती टाकून घ्यायची. अगर जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचं असेल ना तर मिरची तुकडे टाका, म्हणजे तिथून खायता करता येतं. आणि स्लो गॅसवरती हा सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप काही मसाले टाकत नाही, पण व्यवस्थित बनवा, आंबील खूप छान लागते आणि उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारा आंबील आहे, नक्की बनवा. आता याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. आता पाणी जरा जास्तच टाकायचं, मी ते 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता याला खळखळून उकळी येऊ द्यायची, सगळं मिक्स करून घ्यायचं आणि खळखळून उकळी येऊ देऊया. अशा ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही नाचणीच्या पिठाची सुद्धा आंबील बनवू शकता, पण मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाची बनवून दाखवणार आहे. ज्वारीचं पीठ तर सगळ्यांकडे अवेलेबल असतं, त्यामुळे पटकन बनवू शकाल. आता पाण्याला सुद्धा छान खळखळून उकळी आलेली आहे. अशी छान उकळी आणायची आणि मग गॅस स्लो करायचा आणि जे आपण आता पीठ भिजवून ठेवलं होतं किंवा आंबवून घेतलेलं पीठ होतं ते आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हळूहळू टाकायचं. जसं तुम्ही पिठलं कसं करता त्या पद्धतीने असं ढवळून घ्यायचं. एका साईडनी एका हाताने पीठ टाकायचं, दुसऱ्या हाताने ढवळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून याच्यामध्ये गाठी व्हायला नको. आणि आपल्याला हे पीठ आता शिजवून घ्यायचं आहे. आता सगळं पीठ टाकून झालं, एकदा ढवळून झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यावर पण पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि खळखळून ह्याला पहिली उकळी येऊ द्यायची, कारण हे पीठ आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. कितपत शिजवायचं आहे, शिजलेलं कसं ओळखायचं आहे ते पण मी तुम्हाला पुढे गेल्यावर सांगणार आहे. आणि कंटिन्यू ढवळत राहायचं एक एक दोन दोन मिनिटांनी, जेणेकरून याच्या गाठी झाल्या नाही पाहिजे या पिठाच्या. आंबील म्हटली की थोडीशी पातळ आंबील चांगली वाटते पिण्यासाठी. पिण्याचा पदार्थ आहे म्हणजे थोडासा पातळच हवा. आणि बघा अशी खळखळून उकळी छान आलेली आहे. असा मी याला रटरट शिजवणं म्हणतो, तर तसं शिजवून घ्यायचं आहे. आणि जसं जसं शिजत जातं ना तसा याचा पिठाचा कलर चेंज होतो, म्हणजे असा पांढरट कलर होतो. आपण ज्यावेळी पीठ टाकलं त्यावेळी असा कलर दिसत नव्हता, थोडासा पिवळसर शिजल्यावर असा वाटतो बघा अशा पद्धतीने. तर शिजवूया एक 5 ते 10 मिनटं तर हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आजची आंबील तर आपण उन्हाळा स्पेशल किंवा पोटाला थंडावा देणारी रेसिपी म्हणून करतोय, पण ही जी आंबील आहे ना काहींच्या घरी देवीला किंवा देवाला नैवेद्य म्हणून सुद्धा केली जाते. तर तुम्ही नक्की बनवा अशा पद्धतीची आंबील. आता बघा किती छान 5 ते 10 मिनटं हे पीठ आपण शिजवून घेतलेलं आहे, छान मस्त शिजलेलं आहे. माझ्या भाषेमध्ये म्हणजे मी रटरट शिजवून घेतलेलं आहे. बघा कलर पण कसा मस्त आलेला आहे. अशी 5 ते 10 मिनटं शिजवल्यामुळे पीठ पण चांगलं शिजलेलं आहे. मग थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा 1 ते 2 मिनटं शिजवून घेऊया. एकदम घट्ट करायची अजिबात गरज नाही, पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट घेतलं त्यामुळे पीठ पण चांगलं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा, कारण हे बघा मस्त कलर पण आलेला आहे, दिसायलाही सुंदर वाटते. गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
आता ही आंबील थंड झाल्यानंतर थोडीशी दाटसर होते, तर अगदी पाणीवाली किंवा पारंपरिक पद्धतीने म्हटलात ना तर उकळी आलेल्या याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि पातळसर करून एक उकळी मारायची. मस्त आपलं आंबील तयार झालं. मस्तपैकी ताटलीमध्ये ओता आणि त्याचा आस्वाद घ्या. म्हणजे पारंपरिक पद्धतीने प्यायचं तर तशा पद्धतीने बनवा. पण मी काय करणार आहे, याच्यामध्ये ताकाचा वापर करणार आहे, त्यामुळे मी शिजताना 2 ग्लास पाणी घेतलं होतं. ताकाचं प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी ते 1 ग्लास घेतलेलं होतं, थोडंसं ताक टाकून बघितलं, पहिले मिक्स करून बघायचं, वाटलं तर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये ताक मिक्स करायचं आणि पातळच आंबील चांगली वाटेल, त्यामुळे तसंच बनवून प्या, म्हणजे छान वाटेल. आता मिक्स करून घेऊया. आपण घेतलेले 1 ग्लास ताक होतं ते सगळं वापरलेलं आहे आणि मस्त आपलं आंबील हे तयार झालेलं आहे. तर मस्त ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचं आंबील बनवून बघा. आपण आता एका बाउलमध्ये सर्व करूया. मी तर इथे सर्व करते, तुम्ही मस्तपैकी एखादा ग्लास घ्या, एखादी वाटी किंवा एखादं फुलपात्र किंवा नाहीतर मस्तपैकी एखादी प्लेट घ्या आणि त्याच्यामध्ये हे आंबील असं मस्त फुरके मारत प्या, कारण ही पोटाला थंडावा देणारी ही रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा. रेसिपी आवडली तर मात्र लाईक आणि शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची ज्वारीची आंबील? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.